सध्या सर्वत्र लग्नाचे वारे वाहताना पाहायला मिळत आहे. अशातच मनोरंजन विश्वात सुद्धा अनेक कलाकार मंडळी विवाह बंधनात अडकली. प्रथमेश मुग्धा, स्वानंदी आशिष, गौतमी स्वानंद या जोडींनी लग्नगाठ बांधली. याशिवाय आणखी एक कलाकार जोडी त्यांच्या शाही लग्न सोहळ्यामुळे चर्चेत आली. ती जोडी म्हणजे अभिनेत्री suruchi adarkar व अभिनेता piyush ranade. कोणताही गाजावाजा न करता, कोणालाही बारीकशी हिंट लागू न देता या जोडीने लग्न केलं. लग्नानंतर सुरुचीचं आयुष्य कसं बदललं आहे याबाबत अभिनेत्रीने नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत भाष्य केलं आहे. लग्नानंतर सुरुची छोट्या पडद्यावर परतली आहे. सुरुची अडारकरने झी मराठी वाहिनीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेतून सिनेविश्वात कमबॅक केलं आहे. या मालिकेत तिची नागिणीची भूमिका असलेली पाहायला मिळत आहे. या भूमिकेबद्दल बोलताना टाइम्स ऑफ इंडियाला दिलेल्या मुलाखतीत सुरुची म्हणाली, माझा लुक मी याआधी साकारलेल्या भूमिकांपेक्षा खूप वेगळा आहे. मी अशी भूमिका कधीच साकारली नव्हती. लग्नानंतर आयुष्यात आलेल्या बदलांबाबत बोलताना अभिनेत्री म्हणाली, लग्नानंतर अनेक गोष्टी बदलल्या आहेत. पूर्वी मी माझे शूट संपवून घरी जायचे तेव्हा आई सर्व गोष्टींची काळजी घ्यायची. आता ती जबाबदारी माझी मलाच सांभाळावी लागत आहे. माझा नवरा पियुष माझा खूप मोठा आधार आहे. आम्ही घरातील कामं वाटून घेतो. मी घरातील सामान आणते आणि इतर कामं बघते. बाकीची कामं पियुष बघतो. मी सध्या माझ्या वैवाहिक जीवनाचा आनंद घेत आहे. हा आयुष्यातील सर्वात चांगल्या टप्प्यांपैकी एक आहे. मला ही मालिका लगेच मिळाली हा मी एक आशीर्वाद समजते, असंही सुरुची म्हणाली. लग्नाबाबत भाष्य करताना सुरुची पुढे म्हणाली, मी प्रचंड आनंदी आहे. या क्षणाला मी माझ्या भावनांना शब्दात व्यक्त करू शकत नाही. मला हे सगळंच स्वप्नवत वाटत आहे. खरं सांगायचं झालं तर माझ्या मनात एक वेगळीच जादुई भावना निर्माण झाली. पियुष माणूस म्हणून खूपच चांगला आहे. अतिशय भावनिक, काळजी घेणारा आहे. मी खरंच भाग्यवान आहे म्हणून मला पियुषसारखा जोडीदार लाभला, असंही सुरुची म्हणाली.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.